नमस्कार, मी Renuka Kudtarkar, Renuka Kudtarkar Vlog मध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे हायस्कूल म्हणजे माझी शाळा दाखवणार आहे. तर आज आम्ही गेलो आमच्या शाळेत श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव हायस्कूलमध्ये. हे आमच्या शाळेचं फ्रंट आहे बघा, नवीनच केल्याने. खूप दिवसांनी शाळेत दिल्यावर बरं वाटतं आणि असे कधीतरी तुम्ही शाळेत दिल्यावर तुमका कसा वाटतं ह्या म्हाका नक्की कमेंट करून सांगा बघा. बघा खूप सुंदर रंगवलेलं पण असं बघा इकडे सिंधुदुर्ग जिल्हा. ह्या वाटतं आमच्या शाळेचा स्टाफ रूम असा. पहिला दुसऱ्यासाठी होता, आता ह्यासाठी स्टाफ रूम वगैरे केल्याने. ह्याला आमचो वर्ग आमचो नववीचो वर्ग, नववी वर्ग, पण आता इकडे स्टाफ रूम केल्याने बराच चेंज झाला शाळेत. मग इथून वाट बघता कधी एकदा येत आहे आणि कधी एकदा आम्ही घरात जात होते. बारके बारके पोर पण इले तिकडे ग्राउंडार खेळाक. एकानं मुलांचे एंट्री होतात आणि प्रत्येकजण आपापल्या वर्गात जातात. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आमच्या हा शाळेत श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचा नाव दिलेलं असा. शाळेत वेगवेगळे उपक्रम होत असतात बघा, अशा प्रकारे लिहिलेले असतात. विद्यार्थ्यांची नियमावली वगैरे. आमची शाळा खूप भारी असा.
शाळेत आमचे बरेच तुकडे वगैरे असतात. नववीचे पाच तुकडे, दहावीचे पाच तुकडे, आठवीचे सहा तुकडे होते त्यावेळी. आम्ही असताना तर हे पाच सहा तुकडे होते. आता किती तुकडे असतात का माहिती नाही. तर हे समोर दिसता बिल्डिंग, तर तिकडे प्रयोगशाळा आणि अकरावी सायन्स, बारावी सायन्सचे वर्ग बसतात. इकडे आम्ही असताना इकडे पहिलं स्टाफ रूम होता, आता स्टाफ रूम नाही इकडे. आता स्टाफ रूम दुसऱ्या साईडला नेलं नाही. इकडे शाळेत शाळेच्या ग्राउंडवर पोर खेळतात बघा. इकडे सव्वीस जानेवारी वगैरे शाळेत बरेच कार्यक्रम असतात आणि भारी वाटतं शाळेत गेल्यावर. सगळे मोठे इकडे खेळतात बघा. आणि इकडे असं टॉवर बांधलेला असा, नवीनच झाला सगळा. इकडे बघा विहिरा, आजूबाजूचा परिसर आहे बघा खूप क्लीन असा. तर ह्या असा कॅन्टीन हल्लीच मगाशी तुमका दाखवलं तिकडे कॅन्टीन होता, तर आता नवीन कॅन्टीन इकडे चालू केल्याने या शाळेत. इकडे तुमका वडापाव, समोसा वगैरे सगळा भेटतात. त्याच्यामुळे बाहेर वगैरे जाऊची मुलांका काही गरज नाही. त्यांचे काय काय शिक्षक इकडे थांबलेले असत. हे फ्रंट साईडने असा इकडे अगोदर गेट होतो आम्ही शाळेत असताना, पण आता ह्या थोडासा चेंज केला नाही. इकडे हे बघा शाळेच्या बाहेर नकाशा वगैरे काढलेला भारताचा. सगळे वर्ग बंद असत.
परिसर बघा, खूप क्लीन परिसर असतो बघा. सगळी साफसफाई वगैरे चांगल्या प्रकारे केलेली असते आणि आमका पण भारी वाटायचं त्यावेळी शाळेत असं साफसफाई करू. आणि ही असं पानपोई आमच्या शाळेची. हे आमच्या शाळेचे शिपाई काका. नाही नाही शाळेत इल्यावर शाळेतली शिपाई काका भेटले आणि ओळखल्यानी माका, म्हणाले शाळेतले माझे विद्यार्थ्यांनी असा. भारी वाटतं, खूप दिवसांनी इल्यावर कोणीतरी ओळख दाखवल्याने ना की भारी वाटतं. तर अशी हाई आमची शाळा, शाळेचं दुसरी साईड. तर ह्या असा कॉलेज तेरावी चौदावी पंधरावी. आणि ह्या शाळेचा असा मोठा असा मैदान बघा. इकडे हा पोर खेळतात शाळेत. खूप मोठा मैदान असा आणि इकडे तालुकास्तरीय मॅच वगैरे होत असतात. आणि इकडे जर तुमका झाड दिसता ना तर पारिजातकाचं झाड असा आणि इकडे बघा सावली असा, त्याच्यामुळे कसा खेळान वगैरे झाल्यावर आमका बसाक गावा शाळेत असताना. शाळेत गेल्यावर बघा शाळेतले जरा आठवणी ताजे जातात. ह्याच ग्राउंडवर आम्ही बरीच वेळा पडलेलो होतो. हे दुसरं गेट आहे शाळेचं. पाचवी ते बारावीपर्यंत ही शा आमची शाळा असा. आमची शाळा कशी वाटली हे म्हाका नक्की कमेंट करून सांगा. इकडे खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, फुटबॉल सगळे गेम इकडे शाळेतली पोरं खेळतात. ह्या दिसतात अगोदर इकडे कॅन्टीन होता, आता कॅन्टीनची जागा बदलल्यानी.
तर इकडे अकरावी सायन्स, बारावी सायन्सचे हे वर्ग असत बघा. आमची शाळा कशी वाटली मग नक्की कमेंट करून सांगा. आमची शाळा खूप मोठी असा. बऱ्याच दिवसांनी शाळेत दिले. हाय. तर ही हा आमची शाळा बघा. माझी मैत्रीण घरात जायची तयारीत असा. आणि आपण नवीनच काहीतरी बांधले नाही, काय बांधले नाही का माहिती नाही मला, पण बांधले आणि बरीच सुधारणा केली आणि शाळेत. पहिले एवढा काहीच नव्हता शाळेत. आणि आजूबाजूचा परिसर पण खूप म्हणजे खूप क्लीन असतो. आमच्या शाळेत बरेच उपक्रम होत असतात. हल्लीच एक विज्ञान प्रदर्शन पण, तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पण आमच्या शाळेत झाला. कशी वाटतं आमची शाळा नक्की सांगा. ही आवडती मज मनापासून शाळा. चला आता आम्ही चाललो घरात. मी आणि माझी मैत्रीण. आजचा व्हिडिओ कसं झाला मला सांगा नक्की. भारी वाटायचं शाळेत. इकडे ह्या स्टेशनरीचं दुकान असं बघा.
आता आम्ही चाललो वडापाव खाऊक.
वडापाव खाऊक बघ गरमागरम काय मिळता. आणि इकडे बघा काका तर काय आणि इकडे नेहमी खूप गर्दी असता. बघा अजून पण गर्दी असता. मी आणि समीक्षान पॅटीस मागवला. आणि पॅटीस कसं असं त्याच्या मग टेस्ट करून सांगतोय. तर मी आणि समीक्षान पॅटीस मागवला. बघा पॅटीस भारी असा. आता आम्ही खाऊन सांगतो कसा आता. समीक्षा सांग खाऊन कसं लागतं. समीक्षा सांगतो बघा खाऊन. बरं आहे समीक्षा?
टेस्ट छान आहे याची.
टेस्ट छान आहे. समीक्षान सांगले हा मग टेस्ट छान आहे. आता मी पण तुमका टेस्ट करून सांगतोय. मी पण पॅटीस खाऊन सांगतो टेस्ट कशी आहे ती.
अचानक चालू केलं ना की हँग जाता.
टेस्ट मस्त आहे बघा. तुम्ही ह्या हॉटेलात गेला तर नक्की ट्राय करून बघा.